आता काय सांगू तुम्हाला, आजपासून चिकन आणि मटन नाही खाणार म्हणणारे श्रावण लागायच्या पहिलेच खाटखुटचा प्लॅन करत होते भाऊ. आता उद्यापासून आहे ना भाऊ सगळ्या कोंबड्या तीर्थयात्रेला जात आहे असं समजता जे ना आम्ही डायरेक्ट घटनास्थळी पोहोचलो भाऊ. आणि मग काय अर्धा किलो चिकन आहे ना काळ्या पिशवीत टाकल्यानंतर आहे ना रपारप निघतो आम्ही डायरेक्ट आचारीकडे. आता आचारी म्हणे इकडं कुठं म्हणे, हे घेऊन जा म्हणे घरी, घरी बनवायला लावा म्हणे. यांना काय माहिती भाऊ घरचे डायरेक्ट बंदूक घेऊन उभे असं. आता तद्दम दीड तासानंतर आहे ना भाऊ आपली ऑर्डर घेतली त्यांनी आणि डायरेक्ट चिकन बनवायला सुरुवात केली भाऊ. आता आम्हाला काय माहिती भाऊ श्रावण एवढ्या महागात पडणार आहे. डायरेक्ट रात्री साडेआठ पर्यंत तर आमची फक्त भाजीच शिजत होती. आता जेव्हा आहे ना भाऊ पीस भाजीत गेले ना तेव्हा मनाला काहीतरी शांती कुठेतरी वाटली भाऊ. आता इकडे आहे ना भाऊ चिकनची भाजी डान्स करत होती तेवढ्या त्याची ना मी तिकडे लक्ष ठेवायला गेलो आणि त्यांना सहज असं विचारलं की तुम्ही याच्यामधनं किती पैसे कमवून घेता. आता त्यांनी काय उत्तर दिलं असेल माहिती का, तेरा घर भी चला जाएगा म्हणे आणि तेरा वावर भी चला जाएगा, तेरा म्हैशी आणि तू भी चला जाएगा म्हणे. आता आहे ना असं सांगताच डायरेक्ट आम्ही रोडाला लागलो आणि डायरेक्ट गोइंग टू डांगे डांग घरी. आता आजीला म्हटलं पटापट वाढवून दे, बेकार भूक लागून गेली म्हटलं. आणि मग काय मित्रांनो भेटू श्रावण नंतर, तोपर्यंत फॉलो करून घ्या पटापट.